महाराष्ट्र राज्यातील मिनी काश्मीर म्हणून ओळखले जाणारे पर्यटन स्थळ तापोळा येथे पर्यटकांची गर्दी, भले पाण्याची पातळी कमी झाली आहे तरीसुद्धा निसर्गरम्य वातावरणाचा आनंद वेगळाच. या बातमीचा आढावा घेत आहेत आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या मी आहे महाराष्ट्र राज्यातील मिनी काश्मीर म्हणून ओळखलं जाणारं पर्यटन स्थळ म्हणजे तापोळा. या ठिकाणी अनेक देशभरातून पर्यटक येत असतात, महाराष्ट्र राज्यातून पर्यटक येत असतात. मात्र या ठिकाणी कोयना नदीचं पात्र आटलेलं आहे, परंतु पर्यटक मात्र जसेच्या तसं सुट्टीनिमित्त येत आहेत. काही पर्यटक या ठिकाणी तापोळाले आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणणार आहे. साहेब, या ठिकाणी जर बघितलं तर आपण जेव्हा पाऊस येतो तेव्हा पूर्ण पात्र फुल असतं. या ठिकाणी पाणी कमी होऊन सुद्धा आपण या ठिकाणी येता, या ठिकाणचा एन्जॉय कसा एन्जॉय करता आणि या ठिकाणी कसं वाटतं आपल्याला?
खूप सुंदर वाटतं इथे येऊन आम्हाला. मी संदीप देवरुखकर पुण्यावरून आलेलो आहे. यापूर्वी पण मी आलो होतो इथे, पण ह्या वेळेला पाणी जरी कमी असलं तरी इथे खूप सुंदर वातावरण आहे, खूप थंड आहे. खूप आम्ही एन्जॉय करतो आहे विथ फॅमिली. नेहमीच आम्ही येतो आणि नेहमीच येत राहील.
खूप छान. आम्हाला प आम्ही फर्स्ट वेळेसच आलो इथे, पण आनंद खूप छान आहे आणि निसर्ग खूप गारवा देणार आहे. इथे पाण्याचं जरी हे असेल तरी पण गारवा पण छान आहे आणि निसर्गही सुंदर आहे आणि खूप एन्जॉय करतोय आम्ही. सुंदर वा वाटतं इथे आम्हाला.
काय सांगाल साहेब?
हे वातावरण बघून आम्हाला खूप छान वाटलं. आम्ही पुण्याहून आलेलो आहे, त्यामुळे शुद्ध वातावरण आणि शांत वातावरण असल्यामुळे आम्हाला काय
खूप एन्जॉय केला,
खूप एन्जॉय केला, खूप एन्जॉय.
नाही काय सांगाल?
भरपूर एन्जॉय करायचा आहे अजून.
अजून करणार आहे? बर, नक्कीच आपण पाहू शकता की हे सर्व पर्यटक अतिशय छान पद्धतीने या ठिकाणी चांगल्या सुविधा, जरी पाणी कमी असलं तरी या ठिकाणी पर्यटन मात्र तापळ्यातलं वाढत आहे हे दिसून येत आहे.
पाणी खूपच खाली गेले आहे, बरोबर आहे, परंतु इकडच्या बाकीच्या सुखसुविधा हॉटेल्सवाल्यांनी जे दिलेले आहेत खूप चांगले आहेत. जे निसर्ग आहे ते खरोखरच बघण्याजोगंच आहे. पाण्याची पातळी म्हणजे आता पाऊस आल्यानंतर ती वाढेलच यापुढे. बाकीच्या पण डेव्हलप भरपूर काही होते. आम्ही येताना बघितलं रस्त्याची कामं चालू झालेली आहेत, रस्ते पण मोठे होत आहेत आता. ते रस्ते मोठे आले तर माझ्या मते अजून बरेच लोक, बरेच पर्यटक येतील आता इकडे. कारण रस्त्याचं आम्हाला वाटलेलंच खूपच की महाबळेश्वर सोडल्यानंतर खूप छोटा रस्ता होता, पण पुढे पुढे जसं जसं रस्त्याची कामं चालू झालेली आहेत, ती लवकर झाली तर बरेच लोक इथपर्यंत येतील आणि इकडच्या निसर्गाचा नक्कीच ते बऱ्यापैकी हे घेतील आनंद.
खरं तर सांगायचं म्हणजे या विभागाचेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि पिढीनपिढी गेली तरी काम होणार नव्हतं, परंतु जेव्हा तुम्ही महाबळेश्वरमधून खाली आला तेव्हा येताना कसं वाटलं तुम्हाला? थोडंसं आता रोडचं बाकी छोटंसं काम बाकी आहे, त्या कसं वाटलं तुम्हाला?
नाही नाही, पुढे जसं जसं यायला लागलं खरोखरच आम्हाला वाटायला लागलं की मिनी काश्मीरमध्ये येत आहे म्हणून. कारण जसं जसं रस्त्याचं आम्ही बघितलं, रस्त्याची कामं झाल्यामुळे काही ठिकाणी बऱ्यापैकी खूप चांगलं वाटलं.
रस्त्याची एवढ्या कामं झाल्यामुळे पुढे पुढे यायची आम्हाला अजून उत्सुकता वाढली की या पुढे अजून काय असेल मिनी काश्मीर म्हणून वगैरे. आणि जसं येतो आहे तसं बघितलं आम्ही, बाजूलाच नदी आहे. आता नदीचं पाणी जेव्हा वा वाढेल त्यावेळी तर आम्ही नक्की येऊच परत बघायला, कारण आता आमच्या नशिबात कमी पाणी भेटलं आम्हाला. बाकीच्या बऱ्याच डेव्हलपिंग वगैरे दिसतोय आम्ही, चालू खूप चालू आहे चांगल्यापैकी.
तर आपण निश्चित पाहू शकता, जरी नदीचं कोयना नदीचं पाणी खाली पात्रता पूर्ण उतरलेलं आहे, परंतु मात्र पर्यटक मात्र अजून सुट्टीमध्ये जोरात या ठिकाणी येत आहेत आणि या अ, पर्यटनाचा आनंद घेत आहेत.